खोपोली शहरात शिंदेच्या शिवसेनेत मोठी इन्कमिंग पाहायला मिळाली. शहरातील क्रांतीनगरमधील शेकडो मुस्लिम बांधवांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते बेबीशेठ सॅम्युअल व त्यांचे पुत्र रॉबिन सॅम्युअल यांच्या नेतृत्वात हा पक्षप्रवेश संपन्न झाला. यावेळी कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे, ज्येष्ठ नगरसेवक मोहन अवसरमल, कुलदीपक शेंडे, माजी नगरसेविका जीनी सॅम्युअल, प्रचार प्रमुख शेखर जांभळे आदी मान्यवर उपस्थित होते. क्रांतीनगर येथील आयुब खान, श्रीकांत कांबळे, मनुद्दीन शेख, मंगेश सकपाळ, शिबू शेख, नईम शेख आदी मान्यवरांसह शेकडो मुस्लिम बांधव व मोठ्या संख्येने महिलांनी यावेळी प्रवेश केला.
आज संपूर्ण कर्जत मतदारसंघामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची घोषणा झालेली आहे. नगरपालिकांच्या निवडणुकांना सामोरं जात असताना खोपोली असेल, कर्जत असेल, माथेरान असेल, या सर्वीकडेच त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये नवचैतन्य निर्माण झालेलं आहे. आपण सारेजण पाहताय की सातत्याने शिवसेनेमध्ये राष्ट्रवादी असेल, उबाठा असेल, या इतर पक्षामधून पक्षप्रवेश सुरू झालेले आहेत. आज कर्जतमध्ये सुद्धा कळंब गावातील सर्व उबाठामधल्या आणि काँग्रेसमधल्या सर्व लोकांचा त्या ठिकाणी नागरिकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि आज खोपोली शहरामध्ये या ठिकाणी क्रांतीनगरच्या सगळ्या माझ्या मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी आयुबभाई खान यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे खोपोली शहरामध्ये सुद्धा शिवसेनेच्या माध्यमातून शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI अशी महायुती म्हणून नगरपालिकेच्या निवडणुकांना आम्ही एकत्रपणे त्या ठिकाणी सामोरे जाणार आहोत. आणि याच माध्यमातून शिवसेनेमध्ये आणि महायुतीमध्ये नवचैतन्य निर्माण झालेलं आहे. अनेक प्रवेश या ठिकाणी होत आहेत आणि खऱ्या अर्थाने खोपोली शहरातील जनता, जसं विधानसभेला त्यांनी मोठ्या प्रमाणात सगळ्या खोपोली शहरातील जनतेने मला आघाडी दिलेली आहे, त्याच पद्धतीने खोपोली शहरातील सुज्ञ जनता हे विकासाला मत देत असते. आणि पुन्हा एकदा मला आत्मविश्वास आहे की खोपोली नगरपालिकेवर शिवसेना महायुतीचा भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही.